लयबद्ध परेड संचलनाचे उपस्थित सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. त्यांना प्रेरणा द्यायची आहे परेड संचलनाकरिता. परेड कमांडर परीक्षावधीन पोलीस अधीक्षक Solapur ग्रामीण श्री शुभम कुमार, सहाय्यक परेड कमांडर राखीव पोलीस निरीक्षक Solapur शहर श्री शरद बारवकर. त्यांच्या पाठीमागे पथक क्रमांक 1 SRPF राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 Solapur चे पथक. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक श्री रामचंद्र पवार आणि सहाय्यक कमांडर पोलीस उपनिरीक्षक श्री प्रशांत पाटील. दुसरं पथक हे SRPFचं दुसरं पथक आहे. या पथक राज्यात कायदा व सुव्यवस्था राखणे, नक्षली कारवाई रोखणे यासह निवडणुका तसेच सण समारंभाच्या काळात SRPFचे जवान महत्त्वाची भूमिका बजावतात. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक श्री तुषार साळुंके आणि सहाय्यक कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री नागेश इंगळे. यानंतरचं पथक पोलीस आयुक्तालय Solapur शहर पुरुषांचं पथक, सहाय्यक प्लाटून कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री श्रीकांत पाटोळे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
पोलीस आयुक्तालय Solapur शहराचं महिलांचं पथक, या पथकाचे नेतृत्व करीत आहेत प्लाटून कमांडर महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती नशिपून शेख आणि सहाय्यक प्लाटून कमांडर आहेत महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती संजीवनी भट्टे. Solapur ग्रामीणचं महिलांचं पथक, या पथकाचे नेतृत्व करीत आहेत प्लाटून कमांडर महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती सारिका गटकुळ आणि सहाय्यक प्लाटून कमांडर आहेत महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती शिवाजी नागाबाई गंपले. यानंतर पोलीस अधीक्षक Solapur ग्रामीण पुरुषांचं पथक जिल्ह्यातील ग्रामीण भागातील नागरिकांना सुरक्षा व संरक्षण पुरवण्यासोबतच कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पथक काम करते. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक श्री सुरेश पाखरे आणि सहाय्यक प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक महादेव पिसाळ. यानंतर गृहरक्षक दल होमगार्ड, निष्ठा व सेवा हे या दलाचं ब्रीदवाक्य आहे. गृहरक्षक दल म्हणजे नागरिकांकडून नागरिकांसाठी चालवलं जाणारं हे नागरिकांचं दल आहे आणि सहाय्यक प्लाटून कमांडर आहेत सहाय्यक पलटण नाईक मोहम्मद दिवान. यानंतरचं पथक पोलीस आयुक्तालय Solapur शहरचं जलद प्रतिसाद पथक म्हणजेच QRT. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक श्री प्रकाश बनसोडे आणि सहाय्यक प्लाटून कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री नवनाथ साखरे. यानंतर पोलीस आयुक्तालय Solapur शहरचं हे शहर वाहतूक शाखेचं पथक.
आपल्या शुभ्र गणवेशानं सर्वांचं लक्ष वेधून घेणारे हे शहर वाहतूक शाखेचं पथक. या पथकाचे नेतृत्व करत आहेत प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक श्री नागेश येणपे आणि सहाय्यक प्लाटून कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री अविनाश नळेगावकर. यानंतरचं पथक गृहरक्षक दल होमगार्ड महिलांचं पथक. महिला या अबला नसून सबला आहेत, त्या प्रत्येक क्षेत्रात आपलं कर्तृत्व गाजवीत आहेत.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.
आहे. NCC म्हणजे नॅशनल कॅडेट कोर्प्स. 26 नोव्हेंबर 1948 रोजी NCCची स्थापना करण्यात आली. ही एक भारतीय लष्करी कॅडेट कोर्प्स असून हे स्वयंसेवी तत्वावर शालेय आणि महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी चालते. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत प्लाटून कमांडर कुमार महेश गायकवाड आणि सहाय्यक प्लाटून कमांडर कुमार प्रथमेश गुरुलिंगय्या स्वामी. धर्मनिरपेक्ष दृष्टिकोन, त्याचबरोबर युवकांना देशाची निस्वार्थ सेवा करण्याचे गुण विकसित करण्यासाठी मदत करणे हे या पथकात कुमारी मोहिनी पठाण आणि सहाय्यक प्लाटून कमांडर आहे कुमारी गीतांजली धावणे. यानंतर पथक क्रमांक 13 जय जवान जय किसान boys military school and junior college Solapur चे मुलांचं पथक वेधून घेणार हे बालगोपाळांचं पथक. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत प्लाटून कमांडर कुमार महावीर संभाजी राठोड, सहाय्यक प्लाटून कमांडर कुमार प्रजाल विजय जाधव. या संपूर्ण संचलनातील सहभागी पथकांना टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांना प्रेरणा द्यायची आहे. अतिशय सुंदर असं संचलन. यानंतर जय जवान जय किसान शाळेचंच हे पथक शालेय जीवनात सैनिकी शिक्षण घेऊन भविष्यामध्ये देशसेवेसाठी आयुष्य वेचण्यासाठी सज्ज होत असलेलं हे सैनिकी शाळेचं पथक. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत प्लाटून कमांडर कुमार तेजस ढोरे आणि सहाय्यक प्लाटून कमांडर कुमार ओमशंकर ढेपे. यानंतर स्वामी विवेकानंद प्रशाला MIDC Solapur चं हे मुलींचं RSPचं पथक. RSP म्हणजे रस्ता सुरक्षा दल. नियंत्रण, नागरी संरक्षण, अग्निशमन, प्रथमोपचार आणि बचाव कार्याचे प्रशिक्षण दिले जाते. पुढचा पथक राजराजेश्वरी माध्यमिक प्रशाला नीलमनगर, प्लाटून कमांडर कुमारी शिरीषा लक्ष्मीनारायण बंदगी.
आणि सहाय्यक प्लाटून कमांडर आहे कुमारी मुस्कान अल्ताफ इनामदार. राजराजेश्वरी माध्यमिक प्रशाला नीलमनगर येथील हे शाळेचं RSPचं पथक. यानंतर Solapur महानगरपालिका Solapur शाळा क्रमांक 3 SPC student police cadet मुले व मुलींचं पथक.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
यानंतर शासकीय माध्यमिक आश्रमशाळा होटगी, तालुका दक्षिण Solapur येथील मुले व मुलींचं हे शाळेचं पथक आहे. अशा देशभक्ती गाजवणाऱ्या आणि स्फुरण निर्माण करणाऱ्या स्वरांनी हे देशभक्तीचं वातावरण दुमदुमून टाकणारं हे वाद्यवृंद पथक. प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन, Maharashtra दिन अशा अनेक संचलनामध्ये हे पथक चोख वातावरण निर्मिती करीत असतं. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत पोलीस आयुक्तालय Solapur शहर वाद्यवृंद पथकाचे बँड मेजर पोलीस हवालदार ठोसर, पोलीस अधीक्षक Solapur ग्रामीण वाद्यवृंद पथकाचे बँड मेजर पोलीस हवालदार माने आणि राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 10 Solapur वाद्यवृंद पथकाचे ASI Madhukar Mane. यानंतर फिरते वाहन व तैलचित्र पथक. पहिलं पथक आहे श्वान पथक. त्यात विशेष करून घरफोडीचे गुन्हे उघड करून ही कायरा श्वान मदत करते. चालक आहेत पोलीस शिपाई 1209 गणुरे, डॉग हँडलर आहेत दोरनाल आणि गवंडी, पोलीस हवालदार दोरनाल, पोलीस हवालदार गवंडी, पोलीस हवालदार 1640 गायकवाड आणि चालक आहेत पोलीस हवालदार राजपूत. यानंतर महारक्षक. महारक्षक वाहनाचा नक्षलग्रस्त भागात ज्या ठिकाणी भूसुरुंग पेरून ठेवले असतील अशा ठिकाणी वापर करता येतो. अतिरेकी हल्ल्याच्या वेळी या वाहनातील जवान चोखपणे उत्तर देऊ शकतात. यावर चालक आहेत पोलीस शिपाई 1879 जाधवर. यानंतर बॉम्ब शोधक व नाशक पथक. Solapur शहरातून दैनंदिन पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत अनेक ठिकाणी हे बॉम्ब शोधक नाशक पथक दररोज टेहळणी करतं. या वाहनावर मीरा नावाचे श्वान आहे जे विशेष करून बॉम्ब शोधण्याचं काम करतं.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.
करता वज्रवाहनामधील इलेक्ट्रिक गॅस सेलचा उपयोग करून जमाव पांगवता येतो. ईव्हीएम मशीन जनजागृतीपर वाहन आहे. ईव्हीएम मशीनबद्दल लोकांमध्ये जनजागृती व्हावी, मतदानाची आकडेवारी जास्तीत जास्त. यानंतर आपल्याला सर्वांना आवडणारी, Maharashtra तील कानाकोपऱ्यात आपल्याला पोहोचवणारी Maharashtra परिवहन महामंडळाची ही लाल परी.